आज गुरुवार 9 जानेवारी 2025. काल दुपारनंतर तुरीच्या दरामध्ये 150 ते 200 रुपयांनी आपल्याला प्रति क्विंटल मागे वाढ पाहायला मिळालेली आहे. पण संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळतोय बाजारभाव, पाहूयात लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे उदगीर. आवक आलेली आहे 4583 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7875 रुपये, तर जास्तीचा दर मिळालेला आहे 8200 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 3399 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7525 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7848 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8100 रुपये. पुढील बाजार समिती लातूर. आवक आलेली आहे 7876 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8000 रुपये. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली आहे 36 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5705 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6685 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7350 रुपये. पुढील बाजार समिती परतूर. आवक आलेली आहे 35 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7001 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7390 रुपये. पुढील बाजार समिती पाथरी. आवक आलेली आहे 42 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6885 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7200 रुपये.